ते काय?
नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळ झाली होती, मी फ्रेश वगैरे झाली आणि मग मी झाडू झुडू मारायला घेतला पूर्ण दारात आणि घरामध्ये. तर आज अक्षय तृतीया आणि आजचा शुभ दिवस मानला जातो आज. तर आजच्या दिवशी आपण सोने खरेदी करू शकतो, वाहन खरेदी करू शकतो, शुभ काम कुठलं पण केलं जातं. आजच्या दिवशी जे लग्न पण होतं ते पण त्याला मुहूर्त नाही लागत, बिना मुहूर्ताचे लग्न होतात आणि शुभ कार्य कुठले पण होतं आजच्या दिवशी. झाडू वगैरे मारून झाला बाहेर पण आणि इथे मी दार स्वच्छ केलं आहे आता. आणि मम्मीनी आत्ताच म्हणजे झाडं वगैरे घेतलेत उन्हाळ्याचे. तर खिडकीमध्ये आमची ग्रिल आहे मोठी, तर त्याच्यामध्ये हे झाडं सगळे ठेवले आहेत. इथे मी तांब्या वगैरे घासून घेते. माझं सकाळचं हे रुटीन असतंच की मी सकाळी मंदिरामध्ये जाते, आंघोळ झाली की आधी तांब्या वगैरे घासून घेतला आणि मी इथे मंदिरात जायला निघाली आहे आता. तर जरा आज मी लवकरच गेली होती मंदिरामध्ये. मंदिर जस्ट उघडलं आणि मी मंदिरामध्ये गेली. तर मग मी म्हटलं आता मी आलीच आहे सगळ्यात आधी, तर मग मी झाडू वगैरे मारून घेतला, शिवलिंग धुवून घेतलं सगळं व्यवस्थित. तर एक त्या मावशी पण आलेल्या, त्यांनी पण मला सगळं हेल्प केली. ते सगळं केलं आम्ही. त्यानंतर मी पूजा केली. मंदिर आताच उघडलं होतं, तर इथे मंदिराची क्लिनिंग चालू होती. घरी आल्यानंतर मग मी पुरण काढून घेतलं, परत मग कटाची आमटी केली. त्यानंतर मग मी बनवली कढी, दहीची कढी बनवली आणि इथे डाळी वगैरे मी धुवून ठेवल्या. मी स्वयंपाकाचा व्हिडिओ जास्त काही शूट नाही केला, कारण मी म्हटलं नेहमी नेहमी तेच दाखवू, म्हणून मी शॉर्टकटमध्ये व्हिडिओ शूट केला आहे आज. तर इथे स्वयंपाक वगैरे सर्व काही झालं आणि जेवण पुढे घेतलं सर्व. बाबाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मग घास टाकून घेतला आम्ही सर्वांनी. इथे मम्मी पूजा करताय बाबाच्या फोटोंची आणि पप्पा इथे घास टाकण्याची तयारी करताय. तर इथे पूर्ण जे पूर्ण सगळं जेवण एकत्र करून घेतलं, त्याचा घास टाकला जातो. तर इथे मम्मी आणि पप्पा, मी, आम्ही सर्वांनी इथे घास टाकून घेतला. जे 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 आपले वारवडील वाढ वारलेले असतात त्यांचं नाव घेऊन घेऊन घास टाकला जातात, त्यांना जेवण करायला बोलवतात. आणि ते घास टाकून झाला, त्यानंतर पप्पाने ते पाणी फिरवलं, मी पण टाकून घेतला, पूजा केली, पाया पडले आणि मग आम्ही सगळे जेवायला बसलो.
तर आता इथे आम्ही जेवण करायला बसलो आहे. तर इथे बनवलं होतं आमरस, पुरणपोळी, परत मग उडदाच्या डाळीचे मेंदूवडासारखे भजे असतात ते, परत मग मुगाच्या डाळीचे भजे, बेसनाचे भजे, कढी, रसई म्हणजे आमटी, भात, तर इत्यादी जेवण बनवलं होतं. तर इथे आम्ही आता जेवण करून घेतलं आणि त्यानंतर मग मी माहेरी गेली. माहेरी गेल्यानंतर पप्पांचा पण घास टाकला जातो, तर तिथे घास टाकणं चालूच होतं. जस्ट मी पोहोचली तिथे, मग आम्ही सर्वांनी मिळून घास टाकला आणि नंतर मग थोडा टाईम स्पेंड केला. मी मग संध्याकाळी घरी आली. चला, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा.